हॅलो माझ्या सखी मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे कुरमुरे आणि गूळ याची एक छानपैकी रेसिपी. तर गॅसवरती सर्वप्रथम कढई ठेवते. कढईमध्ये मी कुरमुरे टाकले. कुरमुरे मी ही चाळणीने चाळून घेतले आहेत. आता हे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला कुरमुरे ह्या पद्धतीने. आणि भाजताना मध्ये चेक करायची, कुरमुरे नरम नको, ह्या प्रकारे ठुसठुशीत हवेत. आता कढईमध्ये गूळ आणि तूप हे आपण एकत्र करणार आहोत. ह्या पद्धतीने गूळ तुम्ही किसूनही घेऊ शकता, मी खडेच घेतले आहेत. आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही आहे. गूळ वितळला की त्यामध्ये आपण शेंगदाणा कूट टाकू. तुम्ही काजू बदामचा पण टाकू शकता. आता त्यात आपण ॲड करणार आहोत भाजलेले कुरमुरे. हे मी थोडे कुरमुरे पहिले ॲड करते. ह्या पद्धतीने सगळे मिक्स करून घ्यायचे. अजून मी कुरमुरे टाकले आहेत, पण ती व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाली, त्यामुळे मी नाही दाखवू शकले. आता एका ताटाला चारी बाजूने तूप लावून घ्यायचं हातानेच. आता हे गरम केलेले गूळ आणि कुरमुरे त्या ताटात टाकायचे आणि चम्मचने पहिले थापायचे, नंतर हाताने थापून घ्यायचे. तुम्ही लाटणंही फिरवू शकता याच्यावरती. आणि थोडे थंड झाल्यानंतर याचे आपण काप करणार आहोत. मी उलटणीने काप करते, तुम्ही चाकूनही काप करू शकता. याचे लाडूही बनतात, ते गरम असतानाच लाडू वळवावे लागतात, परंतु मी याचे वड्या केल्या आहेत ह्या पद्धतीच्या. ही बघा छानशी वडी झाली आहे. हे तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता किंवा तुम्ही संध्याकाळी चहाबरोबर एखाद दोन वड्या खाल्ल्या तरी पण खूप पौष्टिक आहेत ह्या. Thank you so much माझी व्हिडिओ बघितल्याबद्दल. माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि नेहमी तुम्ही हसत राहा, मस्त राहा, आनंदी राहा. Okay, bye.